शेतकरी मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात आलेला आहे. तर प्रत्येक वेळी हप्ता वितरित केल्यानंतर तो पहिल्याच दिवशी शेतकरी बांधवांना मिळत असतो, खात्यात जमा होत असतो. परंतु आज तिसरा दिवस उजाडला तरी बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यात हा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा झालेला नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, कारण अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर काळजी करू नका. चौथा हप्ता जो आहे तो जमा होण्यास या ठिकाणी बराच उशीर होत आहे. नेहमीपेक्षा या ठिकाणी या हप्ता जमा होण्यास उशीर झालेला आहे, कारण याआधी बरेच हप्ते जमा होत असताना ते शक्यतो पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी शेतकरी बांधवांना मिळालेले होते, परंतु हा हप्ता तिसरा दिवस उजाडला तरी सुद्धा जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, हा हप्ता आज दिवसभरात सुद्धा तुम्हाला जमा होऊ शकतो किंवा रात्री सुद्धा जमा होऊ शकतो, कारण आम्हाला सुद्धा काल रात्री जवळपास साडे अकरा बारा वाजता हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता जमा झालेला होता. तसं तर आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा पीएम किसान योजना असेल तर अगदी हप्ता वितरित केल्यानंतर जवळपास पाच ते सहा तासांमध्ये हा जमा होत होता. परंतु हा हप्ता जो होता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तो दोन दिवस झाले तरी जमा झालेला नव्हता. त्यामुळे मी सुद्धा काळजीत पडलेलो होतो की नेमके आमच्या ह्याच्यात काहीतरी त्रुटी आली आहे की काही, परंतु काल रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान हा हप्ता जमा झालेला आहे. तर तुमचा हप्ता सुद्धा जमा झालेला नसेल तर तुम्ही काळजी करू नका, आज सुद्धा तुमचा हा हप्ता जमा होऊ शकतो. किंवा मग तुम्ही P F M S dot government dot in किंवा P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी तुमचं जे डी बी टी स्टेटस आहे ते चेक करू शकता. ते कसं चेक करावं याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच आपण टाकलेला आहे. P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जावे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट स्टेटसमध्ये D B T status tracker म्हणून एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं D B T status check करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D असणं आवश्यक आहे. तर तो रजिस्ट्रेशन I D कसा काढावा या संबंधीची सुद्धा माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर दिसत असेल त्याचा थंबनेल, तो व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्यावा, त्यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि तुमचा पी एम की सॉरी नमो किसान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा जमा झाला आहे की नाही कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जमा झाला नसेल तर काळजी करू नका, लवकरच हा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.